तुला मोठं.
हा, इलो इलो. अरे वा, आणि याचो वास भारी येता गे तुपाचो, खमंग.
तुपातच चांगलं.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही बनवतो धोंडास, जे का आम्ही टोपातला बोलतो आणि बरीचशी नावं असत या पदार्थाक. कोकणातलो पारंपरिक पदार्थ असा आणि तो तवशापासून बनवलो जाता, म्हणजे काकडीपासून. तर आता आम्ही असं आमच्या काकडीच्या काय बोलतात ते का वेलात, आमचो वेल हा ना काकडीचो, त्याचा काय झाला तो बघा, ह्यो कुपळलो आम्ही, कारण बाजारातून आणलेली काकडीचे बिये घातलो आणि ती कडू झाली.
वेला कडू झालो.
तर त्याच्यातलो एक वेल फक्त चांगलो निघालो हा, ते का ह्या तवसा आपल्याक भेटला. तर आपल्यासोबत आई असा आणि तवशी शोधता, बाकीची तवशी कडू झाली आहेत. तर आता काय आपल्याक बनवूचं आता धोंडास. काय काय बोलतात ते का?
धोंडास म्हणतात, टोपातला म्हणतात, खसखसा म्हणतात, दोन तीन नावं म्हणतात.
ओके, बरीच नावं असत.
दोन तीन नावांनी त्याचा ह्या करतात.
तर कोकणातलो एक फेमस पदार्थ असा आणि तो काकडीपासून बनवलं जाता. कशा प्रकारे बनवलं जातं तुमका दाखवतंय. 2 वर्षापूर्वी पण आपण एक व्हिडिओ बनवलेलो टोपातला, ज्याका आमच्याकडे कोकणात मालवणात टोपातला म्हणतो. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असतील. तर आज आपण ह्या टोपातला बनवतेलो. तर आई आपल्याला दाखवतील या कशा प्रकारे ह्या टोपातला बनवतात. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर आपला तवसा काढून झालेला आणि ह्याच्यासाठी आपल्याक जून तवसा लागता, एकदम कोवळ्याची होत नाही ना, थोडासा जून होय.
नाही, अजून आहे.
ह्याच्यापेक्षा जून असलं तरी चालता, पिवळा पिवळा.
चालेल.
पण ह्या आता जून होता आहे बघा, पिवळा पिवळा दिसता थोडा थोडा त्या साईडला बघा उजाळता.
उजाळता जरा, पिवळा दिसत ना.
तर जून तवसा लागता आणि आता त्याच्यापासून कशा प्रकारे या टोपातला बनवतली त्या बघूया. आरुश्री पण असा तिकडे काहीतरी काम करता दुसरा. तर आपलं एकच वेल फक्त चांगलो हा, बाकीची सगळी कार्टा निघाली एकदम कडू कडू. तर आता बघूया पुढे आई काय काय कशा प्रकारे करतात. चला तर मित्रांनो, आता आम्ही इलाव किचनमध्ये चुलीकडे आणि तिकडे जेवण बनवता आरुश्री आणि इकडे आता आई बनवता टोपातला. तर त्याच्यासाठी तयारी करता.
तयारी करते.
ह्या काय
हे आता शेंगदाणे भिजत टाकलेले ते.
शेंगदाणे भिजत ठेवायचे,
हे आता असे चोळून घ्यायचे, साल काढून टाकायचं.
साल काढायची.
हे असे होते साल आपणच येतरी चोळलंच काही बघ.
ओके, म्हणजे आधी भिजत ठेवायचे शेंगदाणे.
हो, हे काय भिजले का त्याची साल आपोआप येणार बघ.
हां हां.
असे चोळलं तांदूळ त्याका भाजून त्याची ह्या करायची, कणी काढायची करायची.
आणि तिकडे असत तांदूळ, काय मिक्सराक लावायचे काय? ओके.
आधी भाजायचे आणि ते मिक्सराक लावून चाळून त्याची कणी काढायची रव्यासारखी आणि ती तुपात भाजायची नंतर.
हां हां. तर हे असत काजूगर आणि हे असत शेंगदाणे.
आणि इकडे असत हे तांदूळ. कसले घेतलं आपण?
आता भात सुरू आहे.
सुरई तांदूळ. आणि आता आरुश्री पण इला.
आता हे
इला म्हणजे असं येतो.
आधी दुसरा काहीतरी करीत होता, आता ह्या करूक लागला.
मी जेवण बनवून घेतलं.
हय.
ओके थांब, इकडे आई इली.
हई.
हे आता फुलं असे, फुलं असे बाजून
भाजून घेऊचे आहेत. काय करूचे? पुलाव पोहे.
करपता नाही,
ओके, ते भाजून भारी लागतात खाऊक ना.
हळूहळू हलके.
आम्ही पहिले असे खिशातून घेऊन जायचे.
तुम्ही उकडे पण घालतो ना तुम्ही?
तांदूळ
हो,
काय हो, तुम्ही तांदूळ खिशातून घेऊन जाय.
हा हो, तू नाही खाल्लं कधी असले तांदूळ?
तांदूळ कुळीत अगोदरच्या पडक्यांचा ह्याच खाल्लं तांदूळ कुळीत शाळेत जाताना आम्ही पण लहान असताना आमच्या ह्याच खाल्लं.
कुळीत आणि तांदूळ भारी लागत. गुळ किसता, गुळ पण लागतला आपल्याक.
ऐकलं, कुळीतली तांदूळ अगोदरच्या पडक्यांचे खाल्लं.
हा.
आज खातार येतात.
ओके,
मी फुलं काढले ती दोन ह्या झाली बाऊली.
काळी झाली, काळी म्हणजे
इकडे सगळं धूर असता.
पण मस्त वाटत ना, पूर्ण काढू होय ती फुलं, भारी वाटली असते.
गरब झाली. वर ह्या झाला कलर झाला, कलर
टेक्स्चर काढल्यानं दोन फुलं पांढरी आहेत, दोन काळी झाली धुरान.
पण असं पूर्णच काढलं असतं तर भारी वाटली असते
मग
आग मोठी भेटता.
एकदम.
तरी भात करपाक
हा, पुढे भाता. तुका माहिती आहे गो धोंडास?
माका माहिती असा, पण कधी नाही, कधी करत ना, पण बघू कोणाने केलंय पण नाही.
केलं मी आता करते तर बघून
खाल्लं खाल्लं
हा खाल्ले पण माका नाही आवडत.
ना आवडत? हा,
आवडत नाही होत गं.
तर काजूगर थोडेसे असत, जास्त नाही होते, थोडेसेच होते आपल्याकडे.
थोडेसेच म्हणजे आता बघा, काजूगराचा पॅकेट आणला ना तर हे बसतले टीव्हीच्या समोर आणि खायत राहतले, म्हणजे तर अख्ख्याच्या अख्ख्या पॉकेट खाऊन टाकतले एका टायमिंगला.
आमचं
मग काजू कसे असतील आता काय आणलं, गणेशाचं दुकान बंद होता, मग 10-10 रुपयाची 4 पॅकेटा घेऊन इले.
हा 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 हा. आणि मी दादावाली <laughs>
आई एवढा बघा
अजून काय
सगळाच किसू.
गोड भात आहे ना गो,
फुलतात म्हणजे काय गे?
ते काय उभा तसेच असते.
हा, थोडंसं आकार बदललो त्यांचो. तर आता हे उतरवून घेऊचे. हे बघा कसे दिसतात बघा.
त्यांचं नवरं रागावलं म्हणून फुगतात ते.
हा, काय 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 <laughs> त्यांचं नवरं रागावलं म्हणून फुगतात.
नाही, त्यांचं नवरं ऐकत नाही म्हणून फुगतात.
हो,
कोणतं फुले
तुझ्यासारखे
तांदळांचं मी थोडी फुगते,
कधी कधी फुगतं तू.
काही गरम हा धुमाळ
मी फुगतच नाही.
होय तर.
झाला सगळं. आता भात बघूया फुगलो काय.
भात पण बनवले ना आईन चुलीवरती.
चुलीवर भारी होतं भात,
कुकरपेक्षा चुलीवरचो भात बरो लागता, म्हणून चुलीवरतीच बनवतं.
छान लागतं. आणि सवयच झाली ना कुकरा ह्याच्या चुलीला मस्त होता भात.
आणि हे तांदूळ फुलवून घेतलेले आहेत भाजून मस्तपैकी.
तेच हे तांदूळ
हा
हेच ते.
हेच ते.
तर हे तांदूळ आता मिक्सराक लावून घेऊचे आहेत. एकदम बारीक नाही ना, थोडेसेच, फक्त कणी करूची आपल्या.
पीठ करूचा नाही आपला.
बघूच राहा. हे बघू असं करू हे बघ.
हं? एवढे. ओके, कणी हो गई ना.
एवढे कोणी असं चालू पाहिजे
हे बघा एवढी कणी हो गई, एकदम पीठ नाही करायचं.
नाही.
ह्या काय करतं?
आई बोलले जिरा गरम करून घे जरासं आणि त्याचा कूट खलबत्त्यात,
खलबत्त्यात नाही ते
पण त्या ह्याच्यात कुठं काय होता?
पण त्याच्यात जरा असं ओला होता ना ते हे केलेलं आहे मग असे आल्या लसूण म्हणून असंच ह्या करते परत सुको घोळ त्याच्यापेक्षा शॉर्टकट.
ओके, मग ताटलेतच कुठं. ओके, तर आपला गूळ पण किसून झाला आणि हे तांदूळ पण आपले मिक्सरला लावून झाले आहेत. आपले शेंगदाणे पण असत. आता फक्त तवसा राहुला. आणि अजून काय काय आणा गे साहित्य?
नंतर दाखवतो.
वास भारी येतं बघ.
जिरा लागतो
ताटा घोल पडशे. तर ही कणी ना चाळून घेतले ना आणि खालती या पीठ पडला.
नंतर ना शेवटाक मारू काय सुकतीला का
हा ओके, या पण आपल्या उपयोगी येतला असा.
आधी नाही, आधी घातलं ना तर हे होतला चिकट शेवट तुका दाखवतो.
शेवटी शेवटी जेव्हा काय बोलतात त्या गो धोंडास ओला रावला ना तर वरसून त्या पीठ मारायचा, म्हणजे त्या मस्तपैकी सुक्या होतला.
बस वर मारायला. चला आता पावसाळी
तर आता आपला तवसा कापूचा असा किती लागतला?
ह्या एवढा काप आमचे काय जास्त
आईने एवढा सांगितलं.
ओके,
नाहीत कमी ना.
बोला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarushree, happy birthday to you.
काटो cake नाही तो पिकला काय? तुझो बर्थडे एवढ्यात नाही 3 तारीखला.
3 नोव्हेंबरला असा आई
उभे कर
काप ते नाही नाही नाही
असा
हे ह्याच्यात हे शिरे न
नाही एक एक.
याच्या.
हा ओके,
ओके,
असं
3 भाग हो काय त्याचे.
त्याची उभी काढायची.
जुन झाला गे, बरोबर आहे.
जुना बरा असंच बरं लय आंबट लागता त्याला. लय पिकलेला असला ना आंबट होता.
बिये काढून घेऊचे आहेत आणि त्याच्यानंतर किसूचा.
बिया काढून काय पिकायचे नाही ते.
तर तवशाचे सगळे बिये काढून घेतले आहेत.
काम दुसऱ्या भांड्यात ठेवायचा मग नाही गं बाई.
हे का ह्या करायचे रुजच घालायचे पुढच्या वर्षी, नाही तर कार्टे कार्टे तयार होतात.
जुन नाही झाला एकदम, त्या पिवळा नाही झाला.
मसलंच घातलेलं आहे मी रोजच.
सगळा किसून घ्यायचा ब्लॅक. वा, एकदम मधोमध केला.
ओके.
पडता.
हा, हे बघा.
तसाच पडता.
अजून लागतं लसा होता पावसाचे कमी
अजून लागतला.
कमी पडलं.
बघूया आधी एवढा कासून किसून.
ते मोठी किसणी आहे काय एवढ्या सगळ्या फरा फरा किसून जाणार होतं म्हणून ते आवडली. काय झालं ते सगळं?
काय झालं काय माहिती तर.
काय झालं नाही कधी ठेवलं नाही ते व्यवस्थित. त्या झाकणा गावत नाही आता ह्याचा.
तर पहिला वाला तवसा आपला कमी पडला, त्याच्यामुळे अजून कापल्यान आणि आता एवढाच फक्त राहिला. तर सगळा तवसा आपला किसून झाला. हे सगळे साली. तर आता सुरुवात झाली आहे धोंडास बनवूक टोपातला. तर सगळ्यात आधी तूप टाकलं ना.
दोस्तलं नाही ते व्यवस्थित तूप नाही घातलं तर.
ओके, तूप एकदम असा मनसोक्त टाका. <laughs>
त्या तवसा द्या बाजून पडत आहे तवसा.
आता काय तवसा? होय, तवसा द्यावा तवसा.
हे घ्या.
टाकलो पाणी उकळी जात
तर तुपात आपल्याक तवसा टाकूचा. हा उडाला आय तेल उडत, तूप उडाला अंगार.
साजूक तूप, साजूक तूप होता साजूक.
साजूक तूप.
ठेवून बाटलं.
तर आता ह्या काय सुकवून घेऊचा काय की त्याच्यातच होतं ना आपला. वा,
खाली जास्त तूप नाही घातलं तर खाली लागतला,
अच्छा, तूप कमी असलं तर खाली लागतं.
बसतला. अगोदरची माणसं सांगायची ह्याका ना तूप खाल्या काय रूप योग आहे, तूप खाल्यावर रूप योग आहे असं सांगायचं.
काय सांगायची? म्हण ती म्हण,
जुन्या माणसांची म्हणी त्या
तूप खाल्यावर रूप कसं येत लगेच.
ती म्हणत ना, तूप खाल्यावर रूप येतं.
तर आता याच्यात शेंगदाणे टाकले ना आणि काजूगर पण टाकूचे.
नंतर टाकूचा
आपले गर पण टाकून झाले आहेत. तर आता ना तांदूळ टाकता आपले, म्हणजे जे कणी आहेत ते. तर आपली कणी ती पण मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. वाफ येत लय.
गरम पाणी थोडं.
चवीनुसार मीठ. तर आता हळद टाकता. तर आता काय टाकलंस ता?
जिरा टाकले, आता गूळ टाकले.
जिरा टाकून घेतल्या आणि आता गूळ टाकूचा.
चवी किती होता गोड त्याच्यावर.
तर गूळ आपल्या आवडीनुसार टाकायचा, जास्त गोड होया तर जास्त टाकायचा.
आपणा गोड किती व्हाया तेवढा टाका आपणा.
एवढा ठेवले नाही बघा.
बघूया, नाही झाला तर नंतर टाकूया.
ओके. तर आता झाकण मारले ना, आणि किती वेळ शिजवायचा?
थोडा वेळ थांबा, शिजा नरम मुरान शिजाने निकारावर आग बारीक करून
थोड्या वेळाने खऱ्यावरती आग पेटतात ती विजूक होई. चला ओपन करून बघूया. शिजता. आता वेलची पूड टाकता, टेस्ट मस्त येतलो.
वास येतो भारी.
आणि या सकाळी होतला ना तयार. ओके. तर परत एकदा झाकण मारले ना, आणि आता ह्या 5-10 मिनिटांनी बघित राहावं होया आणि आणि काय ढवळीत राहावं होया.
नंतर झोपतो ना तसाच ठेवून देऊ काय, झोपतेला होता तसाच चुलीवर ठेवून देऊ काय निकाऱ्यावर बारीक.
नंतर निकाऱ्यावरती.
आणि सकाळी सकाळी तयार.
ओके. आणि सकाळी तयार होतला.
हो.
ओके. 5-10 मिनिटं झाली होत आणि आता बघा सुकला बऱ्यापैकी. तर असं आता सुकत जातला हळूहळू आणि शेवटी एकदम घट्ट होतला. तर ह्या एकदम जर घट्ट झाला नाही ना शेवटपर्यंत, तर त्याच्यावरती ती पूड मारतली. हा बघूया आधी कसा होता आता. उद्या एकदम मस्तपैकी केक तयार होतो. आणि ह्याचो वास भारी येता गे तुपाचो, खमंग.
तुपातच चांगलं सुकतले सकाळी अर्धा तास
सुकतलो तर ह्या मारूची गरज नाही ना.
नको.
वा, वास बघा येता तवशाचो.
असाच लागा पडला ह्या काढून ह्या जाऊ काय असा बसल्या सारा म्हणजे बरी लागतं.
हा ना, काळसर हो गया लालूस.
लालूच हो काय कालचं
हा बरोबर.
काय त्याका तेच
तर आता ह्या आपल्या रात्रभर अशा निखाऱ्यांवरती ठेवचा. हे बघा निखारे आहेत एकदम.
दाखव. आता व्यवस्थित चेपून ठेवतले असं जाम करून हातान. सकाळी खाली अख्ख्या पडो काय येता थापकन खाली खाऊ काय.
सकाळी नाश्त्यासाठी आपल्या केक सारख्या. हा चला आता आपण डायरेक्ट या सकाळी बघतलो.
व्यवस्थित.
हातान थापटायचा, हातान थापटून आता लेवल करता एकदम जाम घट्ट, म्हणजे सकाळी एकदम तो केक आपल्या गावतलो.
पडा पाहिजे, पडा पाहिजे एकदम खाली.
कोकणातलो पारंपरिक केक.
पारंपरिक अगोदरचे लोक अशी लई करीत, आताच कोण करून बघत नाही.
हा, भारी झाला पण ना.
उद्या ताट होतला मस्त सकाळी
सकाळी एकदम ओके.
रेडी.
झाकण मारून ठेवतली हा. एकदम मंद मंद आग असा, आग म्हणजे निखारी असा.
आग नकोच आता, आपणच घट्ट जाऊन राहतो सकाळी.
चला आता आपण डायरेक्ट ह्या सकाळी बघूया.
झालं ना सकाळी ह्याच्यात आता काय बघू नको.
तर सकाळ झाली या आणि आता टोप खाली उतरून ठेवलेलं आहे, कडेन सुटलो ना. आता बघूया यो बाहेर आता काय
हाताक लागते या.
असं या कर आपण.
अरे होय, खटा खटा करून आवाज येतो मोठा.
हा हा इलो इलो. अरे वा मस्त.
केक झालो.
चला आता कटिंग.
हात कटिंग करूचं आता हे.
कोणचो बड्डे
तुझो करतो
माझो काल परत
तुझो काल झालो ना, तू ह्या कापलं तावसा.
माझ परत
<laughs> बोल हॅपी बर्थडे टू मी.
नाव टाका वरती.
मस्त पीस होतात, एकदम कडक झाला ना आता.
सकाळीच कडक होता, रात्री ताबडतोब होता ना.
रात्री ओला ओला होता,
मुरा व्हायचा व्यवस्थित.
आता मस्त पैकी झाला.
टोपातलं म्हणतात, धोंडाच म्हणतात, कसं म्हणतात.
खसखसा. तर आता छोटे छोटे तुकडे करूचे असत. हे बघा असे केकचे पीस, आपलो कोकणातलो केक
कधी आम्ही
दिसतात तर भारी. थोड्या वेळानं आपण खाऊन पण बघूया कसे झाले आहेत ते. तर आपला धोंडास कट करून पण झालेला असा. आणि आता टेस्टिंग टाइम. तू आधी बघ खाऊन पहिलो कसं झालं.
भारी मस्त.
मस्त. चला आता मी पण घेतोय थोडं आणि बघूया कसं झालं. तर मित्रांनो, आजचा नाश्ता टोपातला. तर आता मी पण खाऊन बघतोय कसा झाला आता. तर मी पण एका वर्षानंतर खातोय, कारण ह्योच सीझन असता जेव्हा तवशी तयार होतात काकडे, तर त्याच्यानंतरच हे पदार्थ बनवले जातात. तर तवसोळे, त्याच्यानंतर ह्या टोपातला खसखसा म्हणतात त्याका, बरीचशी नावं असतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आता मी बघतोय ह्या कसा झाला आता. मस्त. तवशाची जी टेस्ट आहे ना ती याच्यात मिसळता आणि एक नंबर लागतं. तर अशी कोकणातली पारंपरिक मिठाई तुम्ही म्हणू शकतास टोपातला. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी आईसोबत ही रेसिपी बनवलं. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.